Hey hello friends, welcome back to our new vlog. So vlog तुम्हाला बऱ्यापैकी थंबनेलवरनं समजलाच असेल. तर इथं बघा चाललेले आहेत <laughs> गोली गोली. <laughs> तर सगळं सामान ते गाडीमध्ये ठेवतायत आणि आम्ही चाललो आहोत लग्नाला. तर तुम्हाला जसे मागच्या व्लॉगमध्ये मी म्हटले होते माईचं लग्न आहे, ते माझे मामसासरे आहेत त्यांच्या मुलाचं लग्न. तर त्या लग्नासाठी आम्ही चाललो आहोत. आणि आज डेट आहे 27 जुलै आहे आज आणि लग्न आहे 30 जुलैचं. तर आम्ही चाललो आहोत आज. उद्या मेहंदीचा कार्यक्रम राहणार आहे, त्यानंतर मग हळद आहे मंगळवारची आणि बुधवारचं लग्न. अशा प्रकारे आम्ही हे सगळे फंक्शन जे आहे अटेंड करणार आहोत. आणि ह्या ब्लॉगच्या माध्यमातून खानदेशी पद्धतीचं लग्न कसं होतं ते तुम्हाला मी पुरेपूर दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. आणि आता आम्ही निघतो आहोत, जवळपास 11:30 झाले आहेत. मी घरातलं सगळं आवरलं आणि इथं थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, पण श्रुती आमच्यासोबत राहणार आहे. श्रेया, साक्षी आणि हिचे पप्पा, श्रेयाचे पप्पा जे आहेत ना ते तिघं जण नंतर येणार आहेत. आणि श्रुती जी गेलेली आहे तिची टीम
तो त्याला यायचा त्रास आहे, गाडी जागा भरपूर आहे.
काय
काय नाही.
बोलू पण देत नाहीत. सो श्रुती गेलेली आहे मॅचला, तिची कबड्डीची मॅच जी आहे ना तर ते बँगलोरला त्यांच्या स्कूलतर्फे त्यांची टीम जाते. आणि लग्नाचं कसं झालं ते अचानक ठरलं, तर त्यामुळे कसं झालं तिचं पण माहिती नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचीसुद्धा डेट ठरली गेली. त्यांच्या महिन्याआधीच त्यांची बुकिंग झालेली होती याची गाडीची. ते बँगलोरला त्यांची मॅच चाललेली आहे, पण श्रुती गेलेली आहे आता सध्या तिच्या स्कूलमध्ये कॅम्प आहे, तर तो कॅम्प ती अटेंड करेल. आणि मंगळवारी जेव्हा हळद असेल तर त्या दिवशी ती घरी येईल, पण त्या दिवशी आम्ही कोणीच राहणार नाही. तर तिला आहे तर ती तिचे कपडे वगैरे धुवून, तिची बहीण वगैरे ते सगळे तिचे कबड्डीचे प्लेयरचे ते मातीने माखलेले कपडे असतात ते सगळे धुवून चुवून मग त्यानंतर मग ती दुसऱ्या दिवशी येईल आणि ते कपडे वगैरे कॅरी करेल. आणि त्यानंतर मग सांगितलेलं आहे भाऊन त्यांनी फ्रेंडला त्यांच्या, तर ते सोडून देतील तिला स्कूलमध्ये. स्कूलमधून मॅडम लोक त्यांना असे बँगलोरला घेऊन जातील. तर असं आहे. तर श्रुती ह्यावेळेस लग्नामध्ये राहणार नाही आहे. तर बाकी मग श्रेया आणि साक्षी आणि हे तर हे निघणार आहेत मंगळवारी. तर आता आम्ही चाललो आहोत, आज संडे आहे आणि आम्ही चाललो आहोत, 27 जुलै आहे आज. तर आता आम्ही भाऊ आणि ताई, मी आणि आमच्याबरोबर आमच्या छोट्याशा तनुशिवन्या. तर अशा प्रकारे आता आम्ही निघतो. सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. तर व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा, छान छान व्लॉग होतीलच. खानदेशी पद्धतीचं लग्न तुम्हाला बघायला भेटेल, तर कंटिन्यू करत राहा. चला, कशी दिसते मी? मला लय वाईट येऊ राहिला. प्रवास म्हणलं का नुसतं जीवावर येतो बाबा. चलो, हम तो चले परदेस.
ते बसले का दोघं? चल Rupali, चल आतमध्ये.
सर्व एक श्रेया सांभाळून ये, सगळं दार बीर व्यवस्थित लावून या. हां,
माझ्या खाली चप्पल.
चलो.
मम्मीची बॅग घेतली का?
मम्मीची टाकली त्यांनी. हे बघ, याच्यात टाकली मम्मीची बॅग.
हा.
हे मला ना पर्स, गाईस,
मम्मीची बी सामान इथे टाकलंय आणि ती बॅग उद्या घेणार आहे.
हां.
मला पर्सची काही जरूरत नाही.
रिकामी.
मी हे छोटासाच घेतलाय.
रिकामी नाही बॅग.
ओके, त्याला यांना दाखवते.
सावकाश, अधून मधून थांबून घ्या. तुमचा पाय अंग दुखत दुखत असलं तर.
तुम्ही ना
ठीक आहे, बाय बाय.
लय लोड तर नाही वाटत तुम्हाला?
बाय बाय, भेटू परत.
व्यवस्थित आहे.
नाचा मजबूत.
किती चांगलं
अ?
मेहंदीला नाचा म्हणलं मजबूत.
असं आहे का? नाचतो आम्हाला नाचायला आम्हाला काय परमिशन नाही लागत कोणाची.
मी ना ती बॉटल ती लय मोठी,
काय सावकाश जाऊ दे भाऊ.
हो, व्यवस्थित सामान लॉक बिक लावून या बरं का.
यस यस.
रोज होतं नाव
गणपती बाप्पा
चालेल, ठीक आहे.
चिठ्ठी होती.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. साईनाथ महाराज की जय.
जय.
श्री स्वामी समर्थ.
रुपाली बसता येतं ना व्यवस्थित?
ए, बसता येते ना?
दादा, बघ या.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
तन्या, तुला व्यवस्थित शिव.
मम्मी, ब्रश घेतला माझा.
घेतला बाई, घेतला.
तनुच घेतला ना?
जे आठवलं ते आता जाऊ दे आता.
घेऊन घ्या 5,000 रुपये, जाऊ द्या.
हा.
उद्या 5,000 रुपये.
राहिलं तर घेऊन घ्या 5,000 रुपयाचं मग काय आता.
अरे, आहे ना तुझ्याकडे पाच.
जाम झालं एकदम बसून बसून. आम्ही बऱ्याच वेळेस निघालो होतो आणि मला तर प्रमाणाच्या बाहेर वॉमिटिंगचा त्रास होता. केस मी बांधून घेतले कारण की प्रमाणाच्या बाहेर हवेने उडत होते. AC नाही आवडत कारण की AC काय होतं, गुदमरल्यासारखं होतं. पण इतकं म्हणजे ना पाय अख्खे जाम झाली.
ए शिवण्या, झोपायला जायचं.
ए आगी.
दादा, द्या, थंडी वाजते मला.
शिवण्या ब्लँकेट ब्लिंकेट घेऊन बाहेर निघली.
झोका खेळा, बॉडी गरम करा का.
आम्ही ब्लँकेट वगैरे पण घेतल्या. कसं ते लग्नाच्या ठिकाणी मुलींचं जरा नाही का आपलं ओडोमॉस वगैरे सगळ्या गोष्टी आपल्यासोबत प्रिपेअर करून घेतलेल्या आहेत. तर आता थोडा वेळ आहेच अजून, 60-70 किलोमीटर इतकं आहे शिर्डी. आता थोडंसं थांबलोय. मध्ये एकदा थोडंसं थांबलो होतो, पण माझी इतकी म्हणजे अवस्था नव्हती की मी व्हिडिओ काढेल. इतकं प्रमाणाच्या बाहेर मला वॉमिटिंगचा त्रास होत होता. गोळी घेतली होती पण तरी होत होतं. सो आता इथं थांबतो, काहीतरी थोडंसं खातो आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास आमचा सुरू राहील. तर कंटिन्यू करत राहा, बघत राहा. लग्नाचे ब्लॉग छान छान होतीलच. तर मला लाईक करा, सपोर्ट करा. शिव इथं खेळते, थांबा मी तुम्हाला दाखवते. शिवण्याचं चालू झालं लगेच, तिला झोका भेटला नाही तर लगेच. अरे लहानपणचं भारी असं. तन्या तन्या इकडे झोक्यावर बस की तन्या, चला.
तुम्ही जावा, आम्ही इथंच आहे.
ए, थोडं खाऊन घे, चला नंतर खेळा.
हा
मम्मी आलं तर
हा, चला, मला पण यायचं, चल.
तुझ्या काढते ना.
हा, काढते.
चल मम्मी, इथून इथून इथून.
हा, इकडनं इकडनं या तनू, इकडनं या.
इथं इथं इथं.
चला थोडस, चला आता खाऊन घ्या काहीतरी.
मग तनुला लय भारी काय तनु, तनुला बी लय आवडतो.
<laughs> कुठून येते?
तनू येशील ना व्यवस्थित बाळा? पडू नको
बारीक राव. चला चला, काहीतरी खाऊन घ्या. शिव चल.
शिव ये.
तनू इकडे बस झोक्यावर. भोज अशी पडशील पडशील अशी शिव पडशील. माधुरी, शिवण्याचा कट असं झालाय ना, तर आता मला पार्लरमध्ये जाऊन तिचे सेटिंग करावं लागणार आहे लग्नाच्या दिवशी, नाही तर मला खूप प्रॉब्लेम येईल. ॲक्च्युली तिला घेतलाय मी साऊथ इंडियनचा ड्रेस, बघू.
मम्मी, माझी स्टाईल बघ झोक्याची.
नको बेटा, पडशील. चल चल चल, ये इकडं चल. सुरुवातीला पापड, मसाला पापड.
पहिले दे टिश्यू पेपर इथं पहिले
श्रेयाच्या आधी किती खायचे ते मसाला पापड.
मला आवडायला लागला तो.
मी नाही. अरे नाही का मला.
हा, साक्षीला पण नंतर किती आवडायला लागायचं. सो आता यांना मागवलेलं आहे मंचुरियन आणि त्यानंतर मग आपले भाजी आणि चपाती, अशा प्रकारे जेवण करू आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास आमचा सुरू राहील. हो.
तुला माहिती आहे माझ्या ट्युशनच्या ते आत्मादेवीचे मॅमचं फोन पासवर्ड काय माहिती?
नाही.
बघितलं मी.
नको नको सांगू. मॅडम बघाल ना ब्लॉग तुझा, मॅडम म्हणाला हा शिवण्याला माहिती पडला.
ऐका ना, ऐका ऐका, आम्ही ना लग्नात ना एक कोरियन डान्स करणार आहे, ते पण साऊथ कोरियाचं, जे कोणाला नाही समजणार आहे, पण त्यांना समजेल काय मतलब आहे, नाचायची मतलब आहे आपल्याला.
हां, असं आहे का? Surprise dance, surprise dance.
हा, Korea.
Okay okay. उद्या करणार का तुम्ही?
नाही, प्रॅक्टिस करणार घरी जाऊन.
तुम्हाला उद्याच वेळ भेटेल, मेहंदीचा फंक्शन आहे ना, तर त्यावेळेस मग तुम्ही उद्या करा.
नाही, आम्ही उद्या ते जम्प करणार आहे. हॉट मी प्लॅन केलं तो गाणं
काय खाताय? कसे आहे मंचुरियन? छान आहे. वाट्या बघ.
बस ताटतच घर
<laughs> खावा खावा.
सारे मंचुरियन इथं बघताय तुम्ही, खूप सारे 100.
ते पडेल पडेल, ते पडेल. खा खा चल. सो आम्ही मागवले पनीर, भेंडी फ्राय आणि रोटी.
तन्नू
शिव बसलेली आहे, तनू बसली आहे, आम्ही सगळे बसलेलो आहोत.
आणि एक आहे शाही मंचुरियन.
<laughs> सो या मग तुम्ही पण जेवायला.
ऐका, तुम्हाला माहिती मी काय केलं?
जेवण
गाडीत जाऊन सांगते मी.
मम्मी म्हणा
हा
बरोबर, मम्मी
पहिले चला, पहिले चला तुम्ही, मग सांगेल मी गाडी.
हो चालते ना, थांब ना थोडस, लगेच नको ग, थांब ना जरासं. जेवण जेवण केलं केलं हो ना, लगेच लगेच बसायचं.
पोटात डचमळतंय का? एका जागी
किती सुंदर बघा ना इथला व्ह्यू किती सुंदर आहे. हे बघा, सो आता ना मी बसते थोडीशी स्लायडिंगवर. अरे बाई, कुत्रा आलं गं देवा. पाय जाम झालेत माझे तर. आणि इतकं सुंदर ना वातावरण आहे ना, आता थोडंसं बरं वाटतंय जरा. आणि आता आम्ही काय करतो, जेवण केलेलं आहे. आता मस्त छान जेवण होतं, भेंडी फ्राय आणि पनीरची भाजी. आणि आता त्यानंतर आम्ही
इथलं वारा ना असा बॉडीला असा होतोय.
भारी वाटतंय जरा, नाही का असं.
तुझं ठेव तुझ्याकडे.
लगेच गाडीत बसलं ना ते लय त्रास होतो लगेच. खाल्लं खाल्लं.
नाही, आता ना आता विचार नाही करणार, डाऊन झालंय.
काहीतरी लिहिलंय माग मम्मी, त्याच्या माग काहीतरी
हो
आता रिलॅक्स होईल.
लिहिलंय.
हो का, थांब. सो फायनली आम्ही पोहोचलो आहोत शिर्डीमध्ये.
येस.
तर जवळपास घरातून निघालो होतो 12 वाजता, तर आता 5:30 वाजलेले आहेत. आणि आता फायनली आम्ही घराजवळ आलेलो आहोत.
असं आता बरोबर लागलं 11:30 ते 9:30.
तर मुली फक्त टर्न घ्यायचं आहे, सगळे आतुरतेने वाट बघतायत आमचीच. तर मी तुम्हाला सगळ्यांचे रिॲक्शन दाखवते, सगळ्यांना भेटवते.
आता एवढ्या उशीर
मी तुम्हाला दाखवते. बाहेरच उभे आहेत वाटतं कोणी ते. हां, शिर्डीचे काय आईचे हे आहेत ना वडील. लास्ट टाइम तुम्ही बघितलंच होतं शिर्डीला, आपला शिर्डीचा ब्लॉग झालेलाच होता. सो आता हे आहे घर, दारात मांडव आहे आणि नवरदेव.
आणि लग्न.
पहिले आपण नवरदेवला भेटू. तर आता इथे गाडी.
नवरदेव नवरदेवली वाट करतोय.
हा
आणि मी नवरदेवचा
नवरदेव नाही, आता तुमचा मयूर दादा आहे ना.
ऐका, नवरदेवाच्या लग्नात मी हेच गाणं बोलणार आहे. शर्मावे शर्मावे काहे तू इतना शर्मावे.
नवरी शर्मावती बेटा, नवरदेव नाही शर्मावतो.
सगळं राहू दे याच्यातच आता.
आता हे बॅगा वगैरे सगळ्या याच्यातच राहू द्या, काहीच घेऊ नका.
आणि माझी
चप्पल घाला आणि आपण सरळ घराकडे जाऊ. हे काय पुढे काय रिक्षा आहे का? काकांची आहे का? काका आमची वाटच बघतायत. माझा अवतार एकदम साईबाबा सारखा झालेला आहे. शिर्डीमध्ये आल्यानंतर एकदम Saibaba.
Welcome, welcome, welcome to Sonu's marriage.
Sonu's marriage. नवरदेव साहेब कुठे आहेत?
नवरदेव साहेब मेकअप करताय.
नवरीची आई, नवरदेवची आई. मी नवरीची होते.
हेच पाहिजे होते, याचीच कमी होते आम्हाला.
बरं आहे. डॅडी ना एक महिना झाला, डॅडी ना ओळख.
आम्ही गाणं रेडी केलंय.
डॅडी फार एक महिना, एक महिन्याची वर झालं वाटतं.
चला
महेश कुठे?
घर भरल्यासारखं वाटेल माहिती का खूप खूप.
महेश कुठे?
महेश तिकडे मेकअप करतोय.
पुण्याचे नाही आलेले माझ्या आता.
हो हा, कुठे आहे? इकडे आहे का?
ते तिकडे वरती रूमला आहे.
जाऊ
तेज कुठे आहे?
ते तिथे त्याचं मेकअप करतात सगळे.
हा का?
भाऊ आभारी.
आभारी आहे, मंडळ आभारी आहे तुमचं. आभारी आभारी.
आम्हाला टेन्शन आलं.
तुम्ही कधी येता कधी?
सकाळी 12:30, 11:30.
भेटली का आईला?
सगळे आले.
लाडकी.
तिथं मंचुरियन खाल्लं धाब्यावर, म्हणते आईला पॅक करून घेऊन ये. म्हणलं इथं
आणलं का रे? आणलं का?
हा, आईला मंचुरियन आवडतं, आईला मंचुरियन घे. एकच शिल्लक राहिला, आईला पार्सल घेतो.
पार्सल घ्या म्हणे आईला. म्हणलं आईला शिर्डीमध्ये चांगलं भेटेल उलट भारी. हे आमच्या आजीबाई, आजी हाय करा, असं करा असं, तुमची व्हिडिओ राहील ना आमच्याकडं.
काकू हे बघ, काकू काकू आर्या बघा, आराध्या, आराध्या तेजू दिलची.
आजीला तब्येत बरी नाहीये. ही कोण आहे? कोणाची मुलगी आहे? हा, अरे हा, त्याचीच आहे काय? मला वाटलं त्यांचीच आहे का.
झोपल्यावर नको थोडं.
जा झोपू दे, झोपू दे. दुधाची बॉटल.
जा आता पाणी बिणी प्या बाबा, पहिलं घरात जा आता कर.
हा चालेल, चला चला आता आपण
जायचं होतं म्हणून समोर पहिले
चल बाहेर
चला.
चला.
हा बघा आमचा नवरदेव मस्त फेशियल विशियल करून रेडी झालेला आहे.
मी आता काय बोलली मी?
परवा आहे महेशची हळद आणि त्यानंतर 30 तारखेला आहे लग्न. तर सगळ्यांनी लग्नाला या.
मग बायको
बायको रडल मी द्यायचं आहे, ऍक्टिंग करून दाखवते बघ ती महेश.
बायको येणार ना, बायको येणार आहे. त्या दिवशी तो दादा म्हणा चला निघा आता घरातून, आहे की नाही?
हा?
गर्दी करू नका आता.
आता नका गर्दी करू.
अगोदर म्हणून या 15 दिवस, त्या दिवशी तो म्हणा नाही निघा घरात.
सो इथं काकूंची कामं बरीचशी झालेली आहे. इथं करंजा केलेल्या आहेत.
करंजा नाही, त्या सांजरे सांजरे.
काय म्हणतात सांजरे का ज्याला मी करंजा म्हणते त्याला.
हा
तर इथं अशी पद्धत आहे का हो काकू? कशी पद्धत आहे?
इकडे ना इकडच्या बायका अशा आहे ना, थोडं सारण भरून पुऱ्या बनवतात
दादाला आपण दुसऱ्या ऑस्ट्रेलियाचे पैसे
हा
आणि आपल्याकडे जास्त सारांच्या
घातले. हा बस इथं खाली बस बस खाली.
हा, सांजऱ्या असतात ना इकडे, वाटतात ना घरोघरी
सांजऱ्या असतात. हो, इकडे वाटतात. प्रत्येकीला हळदी कुंकू करायचं आणि प्रत्येकाच्या ओटीत त्या पुऱ्या द्यायच्या, असं पद्धत आहे.
द्यायचं ना. ओके, तर अशी पद्धत आहे इकडे.
हे पेपर चांगले का तिथले?
सो ताई आता याच्यामध्ये रचतायत आणि इकडं महेश. हाय <laughs> तेजू,
तर ध्रुव हा ती तेजू.
तेजू मॅडम, ही आहे नवरदेवची बहीण.
काय घेऊन आले नवरी?
बघी काय घेऊन आली. लहान इकडे. सो फायनली इथे आम्ही रूममध्ये आलेलो आहोत. इथं रूम घेतलेले आहेत काकांनी, त्यांच्याच घराचं एक्झॅक्ट पाठीमागे आहेत, त्यांच्या ओळखीचे मित्र आहेत. तर काय झालं, कारण की घर आहे छोटं, तर त्यामुळे एवढे सगळे गेस्ट आहे ना एका ठिकाणी सगळं सेट होणं, कारण की प्रत्येकाच्या बॅगा वगैरे असतात भरपूर, तर त्यामुळे होत नाही शक्य. तर त्यामुळे त्यांनी इथं रूम वगैरे घेतलेले आहेत. आजच्या दिवस आम्ही इथं स्टे करणार आहोत आणि उद्याकडं तिकडचे रूम घेतलेले आहेत. म्हणजे बहुतेक उद्या रात्री की नाही, उद्या नाही परवा रात्री, ते आज आहे संडे, उद्या मंडे आणि परवा ट्युजडेला हे येणार आहेत, हे साक्षी आणि श्रेया. तर अशा प्रकारे त्यानंतर मग तिकडची रूम घेणार आहोत आणि मग हळदीच्या दिवशी तर मग तिकडं जाणार आहोत ते हॉलवर. हळदीच्या दिवसापासून हॉलवर राहील आणि लग्नाच्या दिवशी आपण घरी येऊ आणि घरी आल्यानंतर पण रूम राहील आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी काय नवरदेव नवरीचे खेळ होतील आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाऊ. अशा प्रकारचा व्लॉग राहणार आहे, शेवटपर्यंत बघा. लग्न मी सगळ्या प्रकारे मला जसं दाखवता येईल, जितकं दाखवता येईल मी जितकं सगळं काही दाखवण्याचा प्रयत्न करेन.
मम्मी ऐक ना, काका बोलते इथं चप्पल नाही काढायची.
हां, कुठे इथं का?
ना आता आपल्याला जायचं आहे ना परत. सो आम्ही ते फक्त आता जस्ट बॅगा ठेवून दिलेल्या आहेत आमच्या सगळ्या, मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आम्ही इथं बॅगा ठेवून दिलेल्या आहेत. इथं पूनमसुद्धा आलेले आहेत, आत्या आलेल्या आहेत. आत्या हाय, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. <laughs> सो इथं अशा प्रकारे आम्ही बॅगा वगैरे ठेवून दिल्या आहेत. अशी रूम आहेत.
दुनिया फिरली, फेस वॉश सापडला.
हां, काय काय?
या असं सामान असून पण फेस वॉश आता सापडला म्हटलं.
हो ना, मी बॅगेत ठेवलेला आहे. सो आता त्यानंतर आता थोडंसं फ्रेश होतो आणि मग तिकडे जातो घरी.
नमस्कार.
नमस्कार, काही दोन शब्द बोला.
आपलं सर्वांचं
काय तो हा हा
आपलं सर्वांचं स्वागत आहे शिर्डी नगरीमध्ये, साईबाबाच्या नगरीमध्ये आणि महेशच्या लग्नामध्ये. आपण सर्वजण आलात, आपला महाले परिवारातर्फे खूप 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 स्वागत आहे.
Thank you.
आणि सर्वांनी या लग्नाला.
सर्वांनी लग्नाला या, पण हा ब्लॉग नंतर पोहोचेल.
सर्व लग्नाला आपणा खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद.
लग्न अटेंड करा. महेश, तुला काय बोलायचंय? कसं वाटतंय? मस्त.
मस्त. अरे बोलायचं, माझ्या बहिणी.
महेश भाऊ हवेमध्ये आहेत, हा. 10 नाही काय, 3 डेज ॲगो.
माझ्या बहिणी आल्या, माझे भाचे आले, माझ्या आत्या आल्या, आम्हाला खूप आनंद झाला. बोला.
मग त्याच्या चेहऱ्यावरच येतोय तो आनंद दिसून येतोय.
चेहऱ्यावर भरपूर आनंद आहे, त्याच्यामुळे सांगण्याची काही गरज नाही.
पण त्याला व्यक्त करता नाही येते.
आता सध्या दुसरं स्वप्न बघतोय आता.
बाई, महिन्यापासून स्वप्न स्वप्न चालू आहे.
मस्त मस्त फोटो पण मस्त आलेले प्री वेडिंगचे. सो चला आता आपण रेडी होतो आणि मग जातो तिकडे. सो आम्ही आता रात्रीच्या जेवणाला इथं बनवतोय पिठलं. मस्त असं पिठलं केलंय. चूल नाही ठेवू शकत कारण की बाहेर पाऊस पडतोय. आणि इथं काकू त्यांच्या हाताने मसाल्याची खिचडी बघा. उडते ते. सो त्यांनी आता खिचडी टाकलेली आहे. इथं पिठलं बनतंय एका साईडला आणि आम्ही आता इथं बाजरीच्या भाकरी ज्या आहेत त्या बाजरीच्या भाकरी आता इथं टाकून घेणार आहोत. सो चला, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी करायच्या आहेत आणि इथं गरमागरम पिठलं. सो या जेवायला. इथं पुन्हा बसलेल्या आहेत
पिठलं बनवायला.
पिठलं बनवायला. सो इथं पिठलं आता झालं का त्यानंतर जेवण वगैरे करू आणि मग रूमवर जाऊ झोपायला. मग उद्या मेहंदीचा फंक्शन राहील छान असा. तर कंटिन्यू करत राहा, बघत राहा.
सो फायनली मस्तपैकी जेवण झालं, गरमागरम पिठलं भाकरी आणि मस्त काकूच्या हातची गरमागरम खिचडी खाल्ली. आणि त्यानंतर आम्ही सगळी कामं वगैरे उरकून झाले आणि त्यानंतर बाहेर आलो तर बघतोय मुली खूप छान असं डान्स करत होत्या. शिव तर एकदम माझ्यासारखीच आहे, तिला फार डान्स करायला आवडतं. आणि ही छोटं पिल्लू तुम्ही बघू शकता आहे नवरदेवची भाची, नवरदेवची बहीण आहे तेजू, तर तिची मुलगी आहे, खूप क्यूट आहे आणि तिला फार छान आवडतं नाचायला. आणि आम्ही तिची व्हिडिओ वगैरे काढली, पण आमचीच व्हिडिओ काढायचं राहून गेलं. आम्ही सुद्धा 1 वाजेपर्यंत भरपूर असा डान्स केला होता, पण हरकत नाही, पहिला दिवस होता, त्यामुळे माझा व्हिडिओ काढणं थोडंसं गडबड होत होती. काही क्षण घेतले, काही क्षण राहून गेले. तर जाऊ दे, उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा, मेहंदीचा फंक्शन राहील.